Nashik शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले मुंबई नाका येथे नव्याने उभारण्यात आलेल्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे व्यक्तिमत्व हे असामान्य असून ते आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मले हे आपले परमभाग्य असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. मुंबई नाक्यावर उभारलेले त्यांचे हे पुतळे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा विषय तर आहेच, पण इथून ये जा करणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी ते प्रेरणादायी प्रेरणादायी ठरतील असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. छ मंत्री छगन भुजबळ यांनी हा पुतळा उभारताना तो भक्कमपणे उभारला असून त्यातून त्यांची कल्पकता दिसून येत असल्याचे सांगत त्यांचे विशेष कौतुक केले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या आयुष्यात सर्वसामान्य माणसाला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. त्यांच्या याच कार्याचा गुणगौरव करण्यासाठी आपण पुण्यातील भिडेवाड्यातही त्यांचे भव्य स्मारक उभारणार आहोत, असेही यावेळी स्पष्ट केले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील स्मारकाला देखील शंभर कोटींचा निधी दिला असल्याचे यावेळी बोलताना स्पष्ट केले. यावेळी अन्न आणि पुरव नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, खासदार राजाभाऊ वाजे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, सीमाताई हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी मंत्री महादेव जानकर, पंकज भुजबळ, समीर भुजबळ आदी उपस्थित होते. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, Nashik.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.